झाला मॅडम. आता ही बॉटल कशी आहे असा जर प्रश्न विचारला तर तुम्ही उत्तर काय द्याल मॅडम? तुमचं उत्तर असेल पांढरी आहे, काळी आहे, खराब आहे. तर हा झाला या बॉटलच्या माध्यमातून मॅडम विशेषण. आता या बॉटलला मी उघडत मॅडम तुमच्या समोर, उघडणे, बंद करणे हे झाले क्रियापद मॅडम. आता ही क्रिया मी अतिशय हळूहळू करतो, त्यानंतर आपण लवकर करतो. लवकर, उशिरा हे जे आहे क्रियाविशेषण. ही बॉटल पडल्यानंतर आपल्या तोंडातून जो उच्चार निघतो तो झाला मॅडम याचा केवळ प्रयोगी. ही आणि ती बॉटल माझी आहे, ही आणि ती दोन वाक्य जोडणारा शब्द. त्याच्यानंतर मॅडम या उभ्यांनी आणि त्याच्यानंतर वर बॉटल वर आहे, खाली आहे, याच्यामध्ये शब्दयोगी आला. आता हेच माझ्या मुलांना समजलं की नाही हे जर मला या ठिकाणी सर्वांना सांगायचं आहे, प्रॅक्टिकली मला घ्यायचं आहे, तर मी या ठिकाणी इकडे कचऱ्यामध्ये हे उदाहरण ठेवीन मॅडम. हे उदाहरण ठेवले, मी माझ्या मुलाला सांगेल की जा आणि नामाचा उदाहरण आण, तो जाईल आणि कुठला तरी पटपट पटपट गणित जिंकण्यासाठी एखादी उदाहरण आणत. आणि त्यांनी लवकर हा उदाहरण आणला होता, पण मी म्हटलं होतं नाम म्हणजे त्या मुलाला मी शिकवलेलं समजलं नाही. लर्निंग हा किंवा याच्या माध्यमातून करता येते. याच बॉटलचा जर मला विज्ञानात वापर करायचा आहे तर गोलाकार फिरत आहे, वर्तुळाकार गती, मागे पुढे, पेंडुलम असं असलेलं मोशन, खाली सरळ याच्यात पडली म्हणजेच रेषीय गती. रेषीय गती. या बॉटलला मी हातानं खोलला, त्याच्यामुळे मस्क्युलर फोर्स. तिला जर मी या ओपनरनी खोलला यांत्रिक बल याच्या माध्यमातून लागेल. आता या ठिकाणी सेंट्रिफ्युगल म्हणजे केंद्राकडे येणारा आणि केंद्रोत्सारी आणि केंद्रातून बाहेर जाणार, हे जर मला शिकवायचं आहे तर हा केंद्रोत्कर्षी बल जे जवळ येत आहे तो आणि बाहेर जात आहे हा केंद्रोसारी फोर्स. याच बॉटलला मी या ठिकाणी जर छिद्र केला मॅडम तर वरती छिद्र केलं आहे, त्याच्यामुळे इथून पाणी जाणार नाही. पाणी जाणार नाही म्हणजेच वाहत्या प्रवाहासाठी हवेची गरज असते, हा एक सांगता येते. त्याच्यानंतर दोन छिद्र केले तर आपल्याला जे धरणाची स्ट्रक्चर असते, धरण का बरं अशा पद्धतीचा असतो बांधलेला, सरळ का बरं नसते, तर खालचा फोर्स जास्त असतो म्हणून तो या पद्धतीने बांधला असतो. म्हणजे आज्या शिकवणारा जो पोरगा आहे त्याला या लहान वयातच माहिती होईल की धरण का बरं असते, त्याचा फोर्स जास्त असतो, सरळ जर असता तर तो सुटला असता. हे या बॉटलच्या माध्यमातून मॅडम, याच्यात काही खर्च लागत नाही, काही नाही, परंतु कितीतरी कन्सेप्ट याच्यातून क्लिअर होऊ शकतात. आता त्याच पद्धतीने चौथी वर्ग आणि सातव्या वर्गाचा इतिहास आहे मॅडम. इतिहास शिकवताना विद्यार्थ्यांना जर चित्ररूप असलं तर त्यांना अतिशय सुंदरपणे माहिती मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई, वडिलाचे नाव शहाजीराजे. बरेच विद्यार्थ्यांना जर विचारला छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय, तर तो सांगतो शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी शहाजी भोसले असं त्यांचं पूर्ण नाव. त्याच्यानंतर त्यांची माता पहिल्या गुरु त्यांच्या, त्यांना स्वराज्याविषयी म्हणजे स्वराज्य कल्पक आऊसाहेब जिजाऊ हे त्यांच्या गुरु होते, हे तिथून या चित्रातून समजते.
स्वराज्याच्या रयत परगंदा झाली होती. जगण्यासाठी मरणं आणि मरण्यासाठी जगणं इतकंच माहीत होतं. त्यावेळेस आऊसाहेब जिजाऊंनी रयतेला बोलवून पुण्यामध्ये जोड्या दिल्या, बैलगाणे दिले. याचा क्षणचित्र या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्याच्यानंतर लहानपणातच त्यांना शस्त्रकलेचे धडे या ठिकाणाहून, या चित्रातून त्यांना दिसतात. हे होतात, म्हणजे विद्यार्थ्यांना कळतात. प्रदीप चंद्र लेखे वर्धिष्णू विष्णुवंदिता शाहू शिवशिक्षण.
या तुमच्या शैक्षणिक साहित्याचं नाव काय आहे?
हसत खेळत आनंददायी शिक्षण.
शैक्षणिक साहित्याचं नाव?
हो, हसत खेळत, शैक्षणिक साहित्यातून हसत खेळत आनंददायी शिक्षण.
इतिहासच आहे की दुसरं काही?
दुसरं आहे सर, आता विज्ञान वगैरे सांगितलं, मराठी वगैरे सांगितलं.
नाही, यामध्ये.
याच्यामधूनही सर करता येते मराठी वगैरे.
यामध्ये इतिहासच आहे ना?
हो, याच्यामध्ये इतिहास आहे, हा.
सध्या इतिहास.
त्याच्यानंतर या ठिकाणी शपथ मावळ्यांसोबत घेताना म्हणजे संपूर्ण शिवरायांचा अफजल खानाचा वध या पद्धतीने या ठिकाणी दाखवलेला आहे. घोडखिंड, बाजीप्रभू देशपांडे, त्याच्यानंतर शाहिस्तेखानाची फजेती, आग्र्यावरून सुटका, बादशाच्या हातावर सुरी आणि त्याचा प्रसंग आहे. त्याच्यानंतर आग्र्याच्या सुटकेचा हा एक प्रसंग आहे. त्याच्यानंतर हा आहे राज्याभिषेकाचा सोहळा आणि शेवटचा आहे या ठिकाणी. आता हे विद्यार्थ्यांना कितीपत समजलं आणि काय समजलं यासाठी मी ABC तयार केला आहे सर. कौन बनेगा चॅम्पियन. या ठिकाणी सर एक प्रश्न विचारला आहे, शिवाजी महाराजांचा जन्म आता कोणत्या किल्ल्यावर झाला? या ठिकाणी सर ऑप्शनचे चार ऑप्शन तुमच्या समोर आहे, तुम्ही खेळू शकता सर माझ्यासोबत. सर माझ्यासोबत खेळून राहिले आहेत. ज्या ऑप्शन बरोबर आहे सर, त्या याच्यावर विद्यार्थ्यांनी बोट ठेवला पाहिजे. याचा पाहू. आता काय होतं की सर, तुम्ही जर खेळत आहात तर बाकीचे जसा कौन बनेगा करोडपतीमध्ये अमिताभ बच्चन हा एकटा विचारत असतो आणि खेळणारा तो हे असतो. तर याच्यातला जर इथे चार ऑप्शन दिले शिवनेरी, जर विद्यार्थ्यांनी या ठिकाणच्या दुसऱ्या कुठल्याही याच्यावर ऑप्शन जर चुकला तर हे माहीत होते आणि त्या विद्यार्थ्याचा चुकला तर बसलेले जे सर्व विद्यार्थी आहेत त्यालाही माहिती काय चुकलाय, मग बरोबर ऑप्शन काय, तर एखादा विद्यार्थी याच्यावर बोट ठेवेल. असे 40-50 जर तयार करून दिले मॅडम प्रत्येकाकडे, तर त्या पद्धतीने. आता दुसरा प्रश्न आहे, अफजल खानाचा वध कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाला? हे याच्या माध्यमातून आपल्याला सांगता येऊ शकते. अशा पद्धतीचा हसत खेळत शिक्षण या साहित्यातून मी, आणि याचा रिझल्ट म्हणजे असा आहे सर की मागच्या वर्षी NMMSच्या परीक्षेमध्ये इतिहास असतो, वेगवेगळ्या भौमितिक वगैरे आकृती असतो, 14 विद्यार्थी सर्वात जास्त जिल्ह्यातून पास होते. यावर्षी सुद्धा सर NMMSच्या परीक्षेमध्ये पाच विद्यार्थी पास आहेत. धन्यवाद.